निकालावर मला काहीच वाटत नाही, जे कायद्याप्रमाणे आहे ते होईलच, आम्ही चूक कुठलीही केलेली नाही, अनिल बाबर. आजच्या निकालावर मला काहीच वाटत नाही, जे कायद्याप्रमाणे आहे ते होईलच, जनता आपल्या पाठीमागे आहे, काम करत राहायचे. आम्ही चूक कुठली केलेली नाही, आम्ही समाजासाठी केले आहे, त्यामुळे काळजी आणि भीती वाटत नाही. निकाल काहीही आला तरी आम्ही काही करू शकत नाही, काहीही येऊ दे, असे मत शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर यांनी केले. ते SANGLI त बोलत होते. नार्वेकर आणि मुख्यमंत्री भेटीवर ते म्हणाले, विरोधकांनी त्यांची मतं मांडली. संजय राऊत यांनी आयुष्याची मॅच फिक्सिंग केलेली आहे, ते खूप मोठे माणूस आहेत, त्यावर काहीही बोलणार नाही.
जे कायद्याप्रमाणे असेल ते होईल, मी त्याची काळजी करत नाही. जोपर्यंत जनता आपल्याबरोबर आहे आपण काम करत राहायचं. आपण अशी गंभीर कुठली घटना, चूक असं काही केलेलंच नाही. त्यामुळं जे समाजासाठी एखादी गोष्ट जर निर्णय करावा लागला असला तर ते त्याची काही काळजी वाटत नाही, भीती वाटत नाही, काही नाही.
म्हणजे निकाल काही जरी आला तरी तुम्ही समर्थ आहात.
काही हो, काही जरी आला तरी आपण काय करू शकतो? काही जरी आला तरी
आज विरोधक वेळोवेळी टीका करतायत, वेगवेगळं बोलतायत, तुम्ही काय सांगाल?
अध्यक्ष काल नार्वेकर अध्यक्ष काल मुख्यमंत्र्यांना भेट झाल्यामुळं निकाल उलटासुलटा लागू शकते असंही विरोधकांनी एक टीका चालू केलेला आरोप केलेला.
काय काय टीका करतात? आता ते त्यांची मतं त्यांनी सांगितली, पण मला वाटतं अध्यक्षांचं मतसुद्धा आलं आहे त्यात की मी लोकप्रतिनिधी आहे, त्या लोकप्रतिनिधी म्हणून त्या कामासाठी मी गेलो आहे म्हणून.
संजय राऊत म्हणाले ही मॅच फिक्सिंग झाल्यासारखा प्रकार झाला आहे, त्यामुळं हे बरोबर नव्हतं, अध्यक्षांनी जाऊन भेटायला नाही पाहिजे होतं.
आता संजय राऊतनी आयुष्याचीच मॅच फिक्सिंग केली आहे, त्यामुळे त्यांच्या याच्यावर फार मोठा माणूस असल्यामुळं <laughs> ते आता तुमच्या पण लक्षात आलंच.
कुणाकुणाच्या आयुष्याची फिक्सिंग झाली?
Bureau report, SBN Marathi, Sangli.